नमस्कार मंडळी, तर Traveller akshay या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर नमस्कार मंडळी, Traveller akshay या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण निघालो आता ऑफिसला. डेली ब्लॉगमधला हा आपला रेग्युलरचा दिवस आज फोर केमध्ये करतोय. बघूया फोर केमध्ये कशी व्हिडिओ येते ते. रॉयल पंप्समधून आपण निघालो आहे आता. नेहमीप्रमाणे मान्सून चालू झाला आहे, तर लवकरच आपली मान्सून राईड होईल. थोडं ह्या संडेला झाली असती राईड, बट थोडं घरी प्रॉब्लेम्स चालू आहेत, त्याच्यामुळे बघूया कसं काय होतंय ते. हे दररोजचं आहे आता ट्रॅफिक. जोपर्यंत ह्या रस्त्याचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत ट्रॅफिक कमी होणार नाही.
अशी लोकांची हालत होते भेंडी इकडे. ना बस ना काय ना काय, लोकांचे हालवरती हाल होत आहेत आरे कॉलनीमध्ये जेव्हापासून या रस्त्यांची कामं चालू झाली तेव्हापासून. ना रस्ते धडाचे बनवलेत ना काय केलं या लोकांनी. हे काम केले ते पण खूप चिंदी क्वालिटीचं काम केलेलं आहे. आपली आरे कॉलनी जी आहे डेव्हलप तर करतायत, बट डेव्हलपमेंटच्या नावाखाली तर पैसे दाबून खात असतील हे लोक.
गोरेगावला आहे इथे. हा हा
काय घालायची गरज आहे काय, कशाला घालतोय?
जाऊ दे जाऊ दे येऊ दे. हा, अरे मी पण अजून पोचलो नाही स्टेशनला. हा हा, ये तू पटापट येशील माझ्या बरोबरच ये.
आता पोहोचतोय पाच नंबर, भरपूर ट्रॅफिक होतं, ते झाले खड्डे पडले. <laughs> एका पावसात खड्डे पडले. त्या भ्रष्टाचारावरती किती भ्रष्टाचार करणार भेंडी हे साले.
हा,
भ्रष्टाचार करतात प्रत्येक गोष्टीमध्ये.
इथे गावाला ठेवला पाहिजे ना,
झालं झालं ट्रॅफिक परत, ह्याच्यामुळेच ट्रॅफिक होतं.
वन वे तरी करायला पाहिजे गावदेवी मंदिराच्या तिथे.
हे एवढं ट्रॅफिक होतं ना, काय बोलायचं.
फक्त बशी सरळ सोडायच्या.
असे.
ए.